नमस्कार, पाहुयात महत्त्वाची बातमी. गोरगरिबांचे शिक्षण वाचवा म्हणून आमदार पडळकरांना शिक्षण समितीचे साकडे. अपेक्षित, वंचित, शोषित घटकांचे वाड्या वस्त्यावरील शाळेत शिकणाऱ्या कष्टकऱ्यांच्या मुलांचे शिक्षण पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन आदेश रद्द करून वाचवावे व जुनाच एक ते पाचवीसाठी एक ते साठ पटापर्यंत, दोन एकसष्ट ते नव्वद पटापर्यंत, तीन एक्क्याण्णव ते एकशे वीस पटापर्यंत चार शिक्षक पदे, तसेच सहावी, सातवी, आठवी प्रत्येक वर्गासाठी एक विशेष शिक्षक असणारे जुने धोरणच कायम करावे असे आवाहन शिक्षण समिती सांगलीच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांना निवेदन देऊन साकडं घालण्यात आलंय. या नवीन शासन आदेशानुसार राज्यातील सुमारे पंचवीस हजार शिक्षकांची पदे अतिरिक्त ठरणार असून ग्रामीण व दुर्गम भागातील सहावी ते आठवीपर्यंतचे वर्ग असणाऱ्या शेकडो प्राथमिक शाळा बंद पडणार आहेत. जर शाळेला कमी पटसंख्येच्या नावाखाली शिक्षणच दिलं जाणार नसेल तर पालक त्या शाळेत मुले कशी पाठवणार? त्यामुळे कष्टकरी, शेतकरी, गोरगरिबांसाठी असणाऱ्या सरकारी शाळा बंद पडणार असल्याने तो शासन आदेश रद्द करावा. सदर शासन आदेश शिक्षकांचे खाजगीकरण व खाजगी कंपन्यांना बळ देणारा असल्याने व गोरगरिबाच्या शिक्षणावर दंडातर आणणारा असल्याने रद्द करण्यासाठी शासन दरबारी गोरगरीब व सर्वसामान्यांसाठी लढणाऱ्या आमदार पडळकर साहेबांनी प्रयत्न करावेत असे आवाहन करण्यात आले. यावेळी आमदार पडळकर यांनी नक्कीच सदर प्रश्न सोडवण्यासाठी ग्रामविकास मंत्री व मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन दिलं आहे. विधानसभेत विविध घटकांचे प्रश्न अभ्यासपूर्ण मांडत असल्याबद्दल पडळकर साहेबांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षण समिती जिल्हा नेते बाबासाहेब लाड, जिल्हाध्यक्ष माणिकराव पाटील, शिक्षण बँक माजी चेअरमन यू टी जाधव, रमेश पाटील, सतीश पाटील, जगन्नाथ कोळपे, शिक्षण बँक संचालक सचिन खरमांडे, आटपाडी तालुकाध्यक्ष संजय कबीर, सरचिटणीस नानासो झुरे, इम्तियाज इनामदार, विजय पवार, प्रवीण पाड, अधिकराव खांडेकर, श्रीकांत कुंभार, हैबतराव पावणे, अंकुश गेजगे, सिद्धार्थ कटतरे, बाबासाहेब शेख आदी मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी पांडुरंग हातेकर, C B S news Marathi, Sangli.